बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात येणाऱ्या अडचणी कष्टाला सामोरे जाल तेव्हा तुमचे व्यक्तिमत्व व कार्यसुद्धा फुलेल. बांधवांनो, तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात येणाऱ्या अडचणींना व कार्याला सामोरे जाल तर तुमचं व्यक्तिमत्व फुलेल बांधवांनो, आणि तुमची प्रगतीसुद्धा होईल. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन माणसं होती. एक होता अतिशय श्रीमंत, त्याच्याकडे धन दौलत पद पैसा पैसा सर्व काही होतं. आणि एकाकडे मात्र तो गरीब होता, रोज मजुरी करायचा आणि काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. दोघांचीही मुलं हे लहान लहान होती, म्हणजे 5-5 6-6 वर्षाची, पहिली दुसरी जाणारी. तर जो श्रीमंत होता तो त्याच्या मुलाचे भरपूर असे लाड करायचा, म्हणजे त्याच्यावर खर्च पाणी करायचा, हे नाही ते, ते नाही ते, जे मागितलं तो त्याची हे करायचा, त्याचे लाड पुरवत असे. आणि गरीब मात्र त्याचे लाड पुरवत असे तर त्याला सांगत असे, बुवा असं केलं ना असं होते, तसं तसं केलं असे, म्हणजे त्याला त्याचा असे. त्याचा परिणाम काय झाला, त्या गरिबाच्या मुलाला त्याच्या वडिलाच्या कष्टाची व कार्याची जाण झाली. बाबा आपल्यासाठी आवड करतात, आपण सुद्धा चांगल्या आपल्या आईवडिलाचं नाव होण्यासाठी व जीवन सुखी होण्यासाठी आपण कष्ट करावं असं त्यांना वाटू लागलं. म्हणून त्यानं भरपूर असा अभ्यास केला, मोठं होऊन आणि अभ्यास केला आणि अभ्यास करून तो नोकरी लागला. आणि जो श्रीमंताचा होता तो मात्र असाच खर्च करत करत गेला आणि वाईट व्यसनाच्या व कार्याच्या नादी लागला आणि त्याचं आयुष्य आणि भविष्य त्याने खराब करत बसला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जीवनात येणाऱ्या अडचणी वरील व कष्टावरील, जीवनात येणाऱ्या अडचणी व कष्टावरील कार्यावर मात केली तर तुमचं व्यक्तिमत्व फुलू शकतं आणि कार्यातसुद्धा तुम्हाला यश येऊ शकतं. एवढं ठिकाणी मला सांगा, म्हणजे कष्टाला, जीवनात येणाऱ्या अडचणीला व कष्टाला सामोरं जा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व कार्य फुलवा. एवढं ठिकाणी मला सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सगळ्या. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगत बंधूंनो, धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.